नवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येक दिवसाचा एक वेगळा रंग असतो आणि या रंगाच्या वेगवेगळ्या साड्या दर दिवशी घालून नटून थटून मुंबईच्या लोकलमधनं भरपूर स्त्रिया वावरत असतात. आज सुद्धा असंच दृश्य पाहायला मिळतंय. पण आपण नवरात्रीच्या निमित्ताने एक आणखीन वेगळा प्रकार यावेळी पाहतोय आणि तो म्हणजे विविध देव्यांचे अलंकार. तेव्हा आज आपण कोळी लोकांची देवता एकविरा आईचा साज कसा असतो ते पाहूया.
हाय, मी मृण्मयी अवचट. फॅशनला नेहमीच मायथॉलॉजीमधनं खूप इन्स्पिरेशन मिळत आलं आहे. ग्रीक गॉड्स, मग त्यांचं जसं ड्रेसिंग होतं, त्यांच्या ज्या पद्धतीचे दागिने होते, हेअरस्टाईल्स होते, याचा फॅशनवरती खूप इम्पॅक्ट पडलेला आपल्याला हिस्ट्रीमध्ये दिसतं, फॅशन हिस्ट्रीमध्ये हे दिसतं. तसंच आपल्या हिंदू देवदेवतांचं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने केलेली त्यांची सजावट, त्यांचे कपडे, त्यांचे आभूषण, त्यांच्या हेअरस्टाईल याचा फॅशनवरती इम्पॅक्ट हा अगदी नैसर्गिक आहे. अशीच आपली एक आराध्य देवता नवरात्राच्या निमित्ताने खास आपण आपली एकवीरा माता हिच्या आपण सजावटीकडे जर बघितलं तर हिला खूप छान फुलांनी सजवलेलं असतं. तिच्या नथ या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वापरलेल्या असतात. नोज रिंग किंवा नथ हा सध्याच्या फॅशनमधला इंडो वेस्टर्न फ्युजन लुक देण्यासाठी वापरला जाणारा हा खूप महत्त्वाचा एलिमेंट आहे. वेगवेगळ्या नथी, वेगवेगळ्या तुमच्या नाकातल्या मुरण्या या गोष्टींना घेऊन तुम्ही खूप छान फ्युजन लुक देऊ शकता आणि हे एकविरा मातेच्या या सजावटीमधनं आपण आपली प्रेरणा घेऊ शकतो. तसंच फुलं वापरून केलेली जी सजावट आहे त्या फुलांमधनं सुद्धा आपण खूप छान प्रेरणा घेऊ शकतो. खरी फुलं वापरून सुद्धा ज्वेलरी करायचा एक ट्रेंड आहे. डे वेअरला, एखाद्या छोट्या फंक्शनला तुम्ही फुलाचे फॉर्म घेऊन, ॲक्च्युअल फुलं घेऊन तुम्ही तुमचे छोटे कानातले, एखादा हेअर बँड असं तुम्ही करू शकता. त्याच पद्धतीने केसाच्या सजावटीसाठी खऱ्या फुलांचा तुम्ही खूप छान एखाद्या ब्रायडल फंक्शनला सुद्धा तुम्ही छान त्याचा उपयोग करून एक वेगळा लुक, वेगळा अडॅप्टेशन तुम्ही करू शकता. मायथॉलॉजी हे नेहमीच इन्स्पिरेशन राहिलं आहे फॅशनसाठी आणि नवरात्राच्या निमित्ताने खास आपल्या आराध्य देवींचं आपण जर आभूषण, त्यांचे वस्त्र याच्यापासून प्रेरणा घेऊन काहीतरी नवरात्रासाठी खास केलं तर आपल्याला नटायला, आपल्याला तयार होताना पण एक वेगळी मजा येईल. त्यामुळे फुलं किंवा फुलांचे आभूषण आणि छान नथी हे सुद्धा या नवरात्रासाठी आपण छान पद्धतीने अडॅप्ट करू शकतो.